नमस्कार मित्रांनो, मी पवन रावरणे Kokani combo या मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सरसे सरसे स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण हिला असो आज असा रविवार, त्यामुळे सगळ्या पोरांका सुट्टी आहे. शे बघा सोमवा शेगो तिकडे. आणि आता आपण इकडे मासेमारी करणार असो घरी येऊन. आज म्हटलं रविवार आहे, त्यामुळे काहीतरी टाइमपास काहीतरी मासेमारी बघूया. सोबत व्हिडिओ पण होत आणि थोडीशी मासेमारी पण होत. बघूया काय प्रकारचा मासेमारी करतो ती. तर शेगवा बघत असतो खूप दिवसानंतर असा. आणि सोमवा मग काढू लावतो बघा गांडूळ अर्थवर्म्स. <laughs> तर हय ना चांगली म्हणजे दांडळे गावू शकतात किंवा शेंगटे गावू शकतात. खदळ पाणी येला तर जास्तच गावतात मासे, कारण की शेंगटे जास्त असतात त्या टायमिंगला. शेग्या काय सांगशील मग तू आज काय गावात आपल्या?
भरपूर
भरपूर मासे, मोठ्यान बोल.
भरपूर मजा होती.
हां, तर पाणी जास्त येईल ना त्याच्यावरनं पाणी जाता इकडे. हे बघत असता. तर बघूया कशा पद्धतीचा व्हिडिओ होता. Like share like share subscribe करू विसरू नको आणि कमेंट एक चांगलीशी करा कशा पद्धतीत अशी. बघा समोर टाकता पहिलीचा. ही माझी घरी आहे तिकडे. काय नाही हो, आता आमची काय प्लॅनिंग बिलिंग काय नाही, तशीच इलं उठलं. आणि <laughs> हे का सांगलंय मी आज जाऊया नको म्हणून, तर मग घेऊन इलो ह्यो. कुर्ली काढ म्हणता, कुर्ली काढूया, कुर्ली असतली. ए एका वलांडलं का काय करता तो बघूया पुढे बघतास. पद्धतीत शिक्षण होता. येस, खूप दिवसानंतर असा खय होतस रे एवढे दिवस. हा ही बघा काढल्या ना. थांब थांब थांब, इकडे इकडे. Where are you going? मित्रांनो धरलंय. ही बघा, ही एक शेंगटी आहे आपली, ही एक कुर्ली आहे आणि ही एक शेंगटी पकडल्या ना. म्हणजे असा साधारण साईज इल्या इल्या दोन मिनिटाच्या आत पकडलेली असा. ह्यो भिता बघा, ह्याचे पप्पा चांगले कुर्ले पकडतात आणि ह्यो भिता. काय काढलं काय? आता हे का ठेवूया आपण. होय, ही बघा फुटली आहे ना, ती पडली ती, त्यामुळे आता ठेवूया ही का. म्हणजे इल्या इल्या चांगलं रिझल्ट असा आपल्या पुढ्यात. तर सावात बिवात डेंगू गईलो बघा. हे बघता बघा, ही एक कुर्ली आहे सोमन, ठेवतोय. हय चला आता पुढे भेटूया, काय काय पुढे बघूया काय काय गावता. माझे पण घरी सोडतोय मी.
मित्रांनो काय विषय झाला माहिती आहे? झाले आता सात आठ मी सात आठ ना सात आठ कास्टिंग झाली हो. त्यातनं दोन एकाच्यात कुर्ली काढल्या, याच्यात चिंगटी काढल्यान. आणि आता मी आहे ना टाकत होतोय, पण काय विषय झालो हा माहिती आहे? बघा दाखवते तुमका. ती घरी तंबूसा ही अडकली खंय दाखवते तुमका. हे बघा, हे बघा तकडे तकडे अडकले त्या ह्याच्या झाडी दिसता हलता थंय अडकली या घरी. म्हणजे मी फेकताना चुकीचीच फेकलं. हे बघा दिसली. काय करणार, वळतोय बघते काय याचा काय नाही याला रे, असे याप असतात. हे बघा ठेवलंय. सोमू तकडे असा तो बघतास तो. आणि शेगो माझ्या पाठीमागे. आणि मी बसलोय, काय नाही आता नाही घरी हुक आहे बघा, ह्याच्यात अडकलेली एवढ्या ह्याच्यात ते काढलंय. हे बघतास ते यापच असं ते असे गरीब गेले रे वाळी येतले ना असे, म्हणजे वाळान तुरणी आणि असंच असतं या, असेच याप असतं. काय रे हा गाव ना, नाही तर आम्ही दुसरं स्पॉट चेंज करणार आहोत. ह्यो दुसरीकडे जाऊ. माका होता कंटाळा येलो आहे. हय काय रे शेग्या, शेग्या कितीच असतो?
पाचवी ते पाचवी.
पाचवीत? हा शेष पाचवीत हा. <laughs> ह्यो स्पॉट आम्ही आता चेंज करतो. अगडे काय लागत पण नाही हा. तर आता जाऊया आपण दुसऱ्या स्पॉटवर. काय शेग्या बरोबर ना? चला मग येवा मग.
चला यावा.
<laughs> चला चला रे, ए चल आताकडे बघून येऊया चल. हय ना काय काय भूताचे भूताचे स्टोरी पण होतात हय. ते काय आमका एवढा काय माहीत नाही हा. म्हणजे जुनी माणसं थैली म्हणजे आपल्या वाडीतली, आणि त्यांका बहुतेक जणांका माहीत असता हय काय विषय आहे तो. जाऊया आपण वरच्या साईडला. पाऊस पण ये- अचानक येऊ लागलो आहे बघा, अचानक भयानक पाऊस. पावसाने हा अकडे चल क अकडे चल, अकडे जाऊया.
चला जातो.
बघतास ते हय एक फक्त घर हा, शा- शाळा बाकी हय काय नाही, पूर्ण जंगल अकडे बघतास ता.
शेगो काय शेग्या सोळा ते काय शेगो मी पवना विचारतो.
काय हा, चला इकडे थांब रे आबा सोनेश.
काय सोमे
हे काय इलं इकडे दुसऱ्या साईडला येईल इकडे बघतास ते मगाशी करत होते ते तकडे करत होतं.
I am Kanjgut and I am
कोण रे कोण रे हड
मासू काय उठ, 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 लगेच लगेच घरी टाकू ये, उठ.
काय आला काय झाला काय पचाक झाला
काय माहित कोणतरी उडी टाकल्या, कोणतरी उडी टाकल्या म्हणजे
मला मी अंग काढलं.
हड रान
<laughs> हो काय याच्यात राहू, याच्यात धर, छत्री धर बाबा. ऐके ते सोम्या तुझी छत्री काय
गाय
ही तुझी छत्री ना ती ती ही आहे ती हातातला हातात ती माझी छत्री ही असं.
नाही हो
सोम्या तुझी तुझी छत्री काय रे तकडे रवली लहान कोणतरी नेत बीत.
तिकडेच हो
ए सावकाश जा.
खुळास काय रे, छत्र बित्र ठेवून येत असतो.
ए असा कसा या?
घेऊ को कोणतरी मजा येत.
हा आणि काय माका मारती पप्पा त्याचे लिलास कशा आमचे बाबू. तू टाक ही बघ एक माझी घरी. हा
तर ते दाम
नाही रे बेंडका बसलो तर बेंडका दिसू तरी होय, पण बेंडका कोणी ठेवल्या बेंडका.
काय जास्त कमाई
अरे काय जाणार करू मित्रांनो, आम्ही आईला तेव्हा तुमका आवाज येलो असत नाही काय माहित नाही, पण हे आवाज येलो मोठ्यान.
व्हिडिओ शूट झाला का बघ
काय रे हो झाला असेल काय माहित नाही. तर हे टाकतोय मी सोम्यान थंय टाकलं ना. पहिला ना लय खूप खोल होता, आता कसं काय समजलं ना हे हुरत चालला. हे खूप मोठी कोंडा पण ती हा
मित्रांनो गाळ आला. अरे गाळ इलो,
गाडलो तो मान्य बहुतेक खूप दिवस झाले आम्ही इलो नाही.
गाळामुळे भरला.
ते आज इलो तर काय गावता बघूया. होय ते ती गवळा या का सोम शेगा काय रावला
काय माहिती तिकडे गेलो म्हणालो.
भाईने पाच मिनिटातच जाऊच का, दहा मिनिटं नाही लागत. जंगल त्याच्यात ना भाई समजत पण नाही. कायला
काय आता एवढं देव काय होता
हे येत का थांब आणि बघूया, टाकूया माझी घरी. तर मित्रांनो टाकलेच आहे घरी आहे, सात आठ कास्टिंग केलं आहे पण काय रिझल्ट नाही हा. पण आता मी व्हिडिओ कशा करते चालू माहिती आहे की शेळस गेलो हा, एका झाली आता ते दहा ते पंधरा मिनटं होईल पण तो अजून इलो नाही हा. त्याका बघू जाऊया. ऐकल्या धगधग होता आणि परत खाई गेलो. चल लवकर.
आमची घरी टाकतो
हय काय हय पण काय नाही गावला मला ना चाल चल लवकर रवलो खंय बघूया. आणि हय आणि काय हा बघा पूर्ण जंगल आहे आणि इकडे लोकांची शेती आहे, सोम्याची शेती आहे. तुमका मागच्या व्हिडिओत बघला असेल तुम्ही, नाही करा व्हिडिओ टाकले नाही मी ते नाही बघला असणार तुम्ही. चल लवकर खुळा आता खय रावात चला लवकर जाऊया बघूया.
बाबा खुळा नाही तुला. छत्री ठेवणार रे,
हा छत्री हय हय कोण नेत नाही जंगलात. चल
छत्री हेच होती ना.
हय होते तर खया हे मासे पण थंयच दिसत काय काय माहित.
मासे पण थंय कुर्ली पण थंय ठेवलेला ना.
ते का तात आणूक पाठवलं छत्री आणि गेलो खय हे काय हरवण्यासारखं पण नाही.
काय तू
गेलो रे खय हे कुर्ल्याने हय आणि छत्री हयच ठेवलेली होती बंद करून. आणि हय काय आहे हरवण्यासारखा?
मेल्या काय या
काय म्हणजे खय गेलो ना कोण? मला बहिणी भीती वाटतं बघ कसली या. ए शेगाव जानू माझ्या हसू नको, भीती भीती आहे. ए बाबा माझ्या
गेलो काय
वावलो नाही ना हो भाई वाहू काय. अ शेगाव ना आकडे खय नाही ना गेलो परत चार बाटलेलाच आहे ना एकच आहे ना एक आहे जंगल मारण्याचा. आणि हे काय हरवण्यासारखं एकच वाटा मित्रांनो तिकडे जायची आमच्या थंय जाग्यार आहे ना. काय दहा मिनिटातच होतो जागा ती, काही जास्त लांब नाही असं दूरकडे जाण्यासारखा. ते मासे पण हयच ठेवल्या आणि है ना वाट नाही काय दुसरी जाऊ का. कारण मित्रांनो ते का शोधतो काय गावत नाही हा, काय समजत पण नाही. हे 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 मासे घे, हे मासे घ्यांचं बुडे बघून येऊया.
रे तो मोर चल वर बी खत्री गेलो असतो तर बघूया चल.
नाही आपच ते डबल टिबल खोळा पण आहे ना हरवण्यासारखं काय आहे.
वेडाच होता.
ही एक तर वाट आणि इकडे सगळं जंगल आहे आणि इकडे शेती, इकडे खय जाणारा काय आड इकडे शाळा, शाळा पण आज बंद असतली शनिवारा रविवारा सॉरी.
माझी छत्री शाळेत नाही गेलो.
शाळेत नाही का? शाळेत काय आज रविवारचा आणि तो असा पाचवी ते चौथीपर्यंत शाळा.
अरे जेवण नको कधी जायचं बरं घरा जागा जेव बिव गेला असला तर.
तर बघूया हे भया गावातच नाही, इकडे दुसरीकडे लवकरच. ए भया बी धया इकडे कधी येईल रे?
खुळं बिळस काय रे तू?
हयच होतोय खय तुका थंय हाक मारतात ऐकू घे ना.
नाही.
हे बाबा आता काय पाऊस पण नाही तो काय ऐकू घे उगत. तर मित्रांनो गावलो आहे बघा, काळी तर पाणी झाला मेल्या गावलो बघा.
अरे फुलं बिलार बोमाटीला
छत्री खया आणि मासे दहीत टाकलं.
हे काय खुळा मेला
अरे आता तुमच्या पुढ्यात नाही दिले दिसलंय ना.
अरे तुका हाक किती मारतो आम्ही हो, काय नाही एका विचार ऐतो बघ हय सगळा टाकून गेलो दहा एक मिनिटं तुझी हय वाट बघलं. का आला कोण गावला? अगडे वर घेऊन ये.
मंगलावाल्या भूक लागली.
भूक लागली ह्या काय दांडाळी गावली मला ते दांडाळीची यो गावलो तर बरा झाला, नाही तर काय आज काय करत नव्हता.
बरीच
सर्वरीत नाही तर काय जाऊ नो
भया बीत म्हणतो त्याच्यात
तुझे एका बघतो
दर एक मिनिट माझ्या का काय तर मरा तू गावलोस तर बरा आधी.
गावली हा तो खुळा असा तो बघा वर गेलो आता. म्हटलं मध्ये काय आधी हरवू नको, जाऊ नको, तर बरं आमका याप लावता डबल टिबल असा ऐकत दिसतंय आणि ठेवतोय का?
गेलो का होय?
चल असू दे, चल ठेव ठेव. मित्रांनो
जादू इसके अंदर देखो जादू
हे थांब, ते बघ तसे एवढे मासे, दोन शेंगटे, दोन दांडाळे होते, एक दांडाळी हरवली काही ते म्हणजे रानात गेले, रानात गेल्यानंतर मासे गावत नाही.
जादू तू दाखव.
तर मित्रांनो काय मी चकवच म्हणेन, कारण की पायाखालची वाट आहे हय चुकना म्हणजे परिस्थिती आहे, काय समजलाच नाही आमका काय. तर आज काही असं होतो व्हिडिओ, तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू विसरू नका. तुमच्या एका सबस्क्राईबने खूप चांगलं वाटतं सबस्क्राईब केल्यानंतर. तुम्ही काय सांगशील सोम्या, बरोबर ना? हां, तर आता आम्ही शाळेत असो, आमच्या आमची मासेमारी झाली आहे, आता आम्ही घरात जातो. हां <laughs> घंटा वाजवा म्हणता, ते घंटा पण वाजवा. आणि आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.